नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आठ नोव्हेंबर वार शनिवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक तीन हजार, किमान दर एकशे पन्नास, कमाल दर अठराशे एक्केचाळीस, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक पंधराशे, किमान दर दोनशे सत्तर, कमाल दर सोळाशे पंचवीस, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड आवक सोळाशे पासष्ट, किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे सत्तर, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक सहा हजार दोनशे त्र्याण्णव, किमान दर पाचशे, कमाल दर एकवीसशे पंचवीस, सर्वसाधारण दर पंधराशे वीस रुपये क्विंटल. मनमाड आवक सातशे, किमान दर तीनशे, कमाल दर सतराशे ऐंशी, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक अकरा हजार चारशे सव्वीस, किमान दर पाचशे, कमाल दर सत्तावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर अठराशे रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा आवक एकवीसशे वीस, किमान दर नऊशे ती.